राहाता नगर परिषदच्या निवडणुकीचं बिगुल वाजले. अवघ्या काही दिवसामध्ये राहाता नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक त्या राहाता नगर परिषदेतल्या त्या खुर्चीवरती बसणार आहे. अनेक उमेदवारांनी या ठिकाणी निवडणुकीमध्ये कंबर कसली असल्याचं आपल्याला बघायला मिळते. अनेक दावेदार असेल, एकमेकांचे आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी या काही दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे आणि एकमेकांचे आरोप प्रत्यारोप देखील बघायला मिळणार आहे. मात्र विकास कामं काय आहेत, या राहाता शहरामध्ये विकास कामं झालेत की नाही झालेत, असाच प्रश्न अनेक नागरिकांना पडला आहे. त्यासाठी आम्ही अनेक उमेदवारांना या ठिकाणी भेटत आहेत. अनेक उमेदवारांच्या भेटीगाठी केल्यानंतर आम्ही त्यांना ते सातत्याने तो प्रश्न विचारतात की या राहाता शहरामध्ये तुम्ही केलं काय आणि तुम्ही जनतेसाठी करणार काय, असे प्रश्न आम्ही या उमेदवारांना या ठिकाणी विचारतात. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक आठ मधील माजी नगरसेविका ज्या डॅशिंग म्हणून ओळखल्या जात होत्या, मागील पाच वर्षात त्यांचं ज्यावेळेस त्या नगरसेविका होत्या त्यावेळेस त्यांनी अनेक या ठिकाणी कामं केले. आपल्याला ते हा पूर्ण राहतेकरांनी देखील बघितलं आहे आणि अनेक राहतेकरांच्या लक्षात देखील असेल की त्यांनी कोणती कोणती भूमिका या ठिकाणी घेतली होती आणि नागरिकांसाठी काय केलं होतं. त्या नगरसेविका माझ्यासोबत आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. अं, ताई, प्रथमतः तुमचं मी News seventeen चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो की अं, तुम्ही या आधी देखील अं, माजी नगरसेवक आहेत, आता तुम्ही अं, नगरसेवक होऊन गेल्यात. कोणकोणते कामं तुम्ही अं, गेल्या पाच वर्षामध्ये केले आहेत?
सर्वप्रथम नमस्कार. मी माजी नगरसेविका नीलम दीपक सोळंकी, प्रभाग क्रमांक आठ आणि आता पण इच्छुक आहे आठ प्रभाग क्रमांकामध्ये उभी राहण्यासाठी. सर्वप्रथम मी नगरसेविका असताना सर्वप्रथम माझा दारूबंदीचा मोर्चा निघाला, कारण आपल्या जो गळवंती मार्ग होता आणि त्याचपर्यंत हुतात्मा चौक आहे, शाळेच्या मुली येण्या जाण्याचा मार्ग पण होता, महिला तिथं जॉगिंगला पण जायच्या यायच्या. तिथं त्या एरियामध्ये एक दारूची दुकान होत होती, त्याला त्या दारूच्या दुकानाला विरोध केला आणि प्रचंड महिलांनी मला वार्डा आठ प्रभाग नंबरच्या वार्डातून मला प्रचंड महिला महिलांनी ना मला साथ दिली त्या मोर्चासाठी. आम्ही भव्य मोर्चा घेऊन राहता नगरपालिकेवर गेलो होतो आणि ती दारूची दुकान आम्ही त्यावेळेस हाणून पाडली, म्हणजे दारूची दुकान तिथे होऊन नाही दिली. त्याचप्रमाणे राहत्यामध्ये पाणी दूषित येत होतं, त्या त्यावेळेस आम्ही राहता नगरपालि पालिकेसमोर मटके फोड आंदोलन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले ड्रेनेजचे फार मोठे राहत्यात प्रश्न निर्माण झालेला होता का, जिथे म्हणजे ड्रेनेज असताना सुद्धा त्या भागात जाऊन रोड खंदून आणि ड्रेनेज बनवायची. त्यावेळेस माझा एवढाच विरोध होता की ज्या भागात म्हणजे लोक मला सांगायचे की आम्हाला ड्रेनेज आहे, तुम्ही आमचा रस्ता फोडू नका, म्हणजे हा त्या त्यावेळेस मी त्या ड्रेनेजवाल्यांना विरोध केला की जिथं ड्रेनेज आहे तिथं तुम्ही ड्रेनेज करू नका, जिथं ड्रेनेजची आवश्यकता आहे तुम्ही तिथं करा, आणि जरी तुम्ही ड्रेनेज केले तिथं तर तुम्ही तिथं रो म्हणजे जे रोड फोडलेला आहे तुम्ही तो दुरुस्त करून द्या. पण त्याच्यात असं होतं, त्यावेळेस ती अठ्ठावीस कोटीची योजना होती, त्याच्यानंतर काहीतरी चार पाच कोटी रुपये एक्स्ट्रा आलेले होते. पण त्या लोकांनी त्याच्यात असं केलं होतं का फक्त ड्रेनेज लाईन जो खोदलेला रस्ता आहे त्याच्यावर फक्त डागडुजी करायची, मुरुम टाकून द्यायचा आणि मध्यभागी रस्ता खंदून ठेवायचा.
ही अशी तिथं त्यांनी तरतूद केलेली होती, ती आम्हाला अमान्य होती. आमचं फक्त एवढंच होतं. आणि त्या काळामध्ये ड्रेनेज खोदल्यामुळं जे शाळकरी मुले होती, शाळेत जाणारी महिला होत्या, म्हणजे वृद्ध महिला होत्या किंवा मुलं गाडीवर याय जाय करायचे, महिला शाळेत मुली मुलांना सोडायला जायच्या, त्या पिरियडमध्ये त्या ड्रेनेज काळामध्ये इतके ऍक्सिडेंट झालेले. त्यावेळेस तुम्ही सुद्धा स्वतः तिथं न्यूज लावलेली आहे, कुठं प्रभाग क्रमांक आठ मध्ये. तर असे काही समस्या होत्या. त्यावेळेस मी ड्रेनेजला विरोध केला होता. विरोध केल्यानंतर काही म्हणजे जे विकृत लोक होतं आमच्यामध्ये, जे विकृत विचाराचे लोक होते, त्यांनी काही वेळेस आपल्याला विरोध पण केला, पण आपण त्या विरोधाला झुंबलं नाही. आपण नंतर एक उपोषण घेतलं, लक्षणीय उपोषण एक दिवसाचं महिला दिनानिमित्त. पण काय झालं, आपण सर्वसामान्य घरातली महिला निवडून आलेली होती, त्यात म्हणजे माझ्या नवऱ्याचं काही राजकीय वलय काहीच नव्हतं. एक सर्वसामान्य म्हणजे आठ प्रभाग क्रमांकाच्या लोकांनी एक सर्वसामान्याची महिला निवडून दिलेली होती. त्याच्यामुळे काय झालं, लक्षणीय उपोषण घेतल्यानंतर तिथं उपोषणाला बसले, पण काही म्हणजे विकृत जे समाजात असतातच, विकृत राजकारणात असत्या, समाजात असते, त्यांनी काय केलं, माझं म्हणजे उपोषणाला शेवट आहे ना म्हणजे सोडवायला सुद्धा जे मुख्य अधिकारी होते ते पण आले नाही. नंतर मग ते कोळशे पाटील होते, त्यांनी येऊन माझं एक दिवशी लक्ष उपोषण सोडलं. म्हणजे ते उपोषण आपलं एवढंच होतं का तुम्ही जे ड्रेनेज खोदले, खोदल्यानंतर जे रस्ते ते तुम्ही दुरुस्त करून द्यावे. आणि आज ते ड्रेनेज असे होते ना, ते इतक्याच नाळे होते, साधा एक कागद जरी गेला प्लॅस्टिकचं तरी ते ड्रेनेज ब्लॉक होणार होते, काही उपयोग नव्हता ना त्याला सोलिंग होती ना त्याला स्लोप होता. म्हणजे टाकले म्हणून टाकले आणि काम केलं म्हणजे काम. ती आज रोजी ती ड्रेनेज योजना फ्लॉप आहे राहत्यामध्ये, तुम्ही ती पाहू शकते. ऑलरेडी त्याच्या म्हणजे अशा ठिकाणी काही ठिकाणी तुटक्या नळ्या सुद्धा तिथं टाकलेल्या आहेत त्यांनी.
एक असा प्रसंग आपण तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक त्यावेळेस आज एक प्रसंग मला आज पण आठवतो की काही अधिकारी तुमच्या वार्डमध्ये तुमच्या घरासमोर जो रस्ता आहे त्या ठिकाणी आले होते आणि त्यांना तुम्ही विरोध केला होता, तुमचा बाचाबाची बघायला मिळत नेमका तो काय प्रसंग घडला होता?
त्यावेळेस असं झालं होतं का जो माझा ह्यो जो अर्धा रोड आहे तो पंचवीस वर्षापूर्वी पासून वादावर पडलेला होता, तो रोड होतच नव्हता इथून तिकडचा. तर काही लोक त्याला म्हणजे विरोध करीत होते, होऊन देत नव्हते, काही कारणास्तव होते. मग त्यावेळेस मी त्या ज्यावेळेस नगरसेवक झाले त्यावेळेस मग मी काय केलं, तो रोड मान्य म्हणजे प्रस्ताव मांडला, मंजूर करून घेतला, तो रोड मंजूर झाला. मंजूर झाल्यानंतर बऱ्याचशा म्हणजे जे विकृत आहे, जे विरोधक होते ते काय मला विरोधच केला, म्हणजे रोडला आडवे आले, रोड म्हणून नाही देण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच काही गोष्टी केल्या. पण मग त्यावेळेस आमची बाचाबाची झाल्यानंतर थोडंसं मी पण मग थोडंसं लक्ष्मीच्या रूपातून कालिके मातेच्या रूपात गेले आणि मग तो रोड मी बनवला. म्हणजे आणि हे स्त्रीला रूप घ्यावाच लागतं, राजकारणात असू नाही तर ती कुठं असू, ज्यावेळेस तिच्या वेळी ती ती लक्ष्मीच्या रूपातून कालिके मातेच्या रूपात गेली तर तिचे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होतात.
आपण जर बघितलं तर अ, अनेक वार्डात असतात, अनेक अ, महिला ठिकाणी उभ्या असतात किंवा पुरुष या ठिकाणी नगरसेवक पदावर उभे असतात. मग मात्र नागरिकांना जे परखड नेतृत्व आणि डॅशिंगपणा जो पाहिजे असतो तो कुठेतरी कोणामध्ये बघायला मिळत. मात्र तुमच्यामध्ये अनेक डॅशिंगपणा या ठिकाणी बघायला मिळतो. अनेक ठिकाणी तुम्ही विरोध केला आणि अ, सडेतोडपणे उत्तर देण्यात आले होते. नेमकं असे कोणतीही अशी गोष्ट ती तुमच्या मनामध्ये आणि तुम्ही निर्भीडपणे त्या लोकांना जाऊन अ, त्या गोष्टीसाठी विरोध करता, नेमकं काय कारण असेल याच्यामध्ये?
हे बघा, मला एक तर आहे ना, सर्वसामान्य घरातून लोकांनी मला विश्वास ठेवून एक धनशक्तीच्या विरुद्ध एक मला निवडून दिलं होतं. सर्वसामान्य घरातली महिला म्हणून निवडून दिलेलं होतं त्यांनी. आणि मला लोकांचा विश्वास जिंकायचा होता. का का आज मला समाजाने माझ्यावर एवढा मोठा विश्वास ठेवलेला होता, आज मला त्या विश्वासाला प्राप्त व्हायचं होतं. पण काही वर्षे लोक आमचे जे जे वरच्या, मी आता कोणाचं नाव घेत नाही, कोणाला आरोप प्रत्यारोप करत नाही, मला त्याशी घेणं नाही. मला फक्त एक करायचं होतं का मला प्रामाणिकपणे जनतेचं काम करायचं होतं. मी कधी कोणावर आरोपही नाही केले आणि प्रत्यारोपही नाही केले, मला त्याच्याशी घेणं नाही. फक्त माझं एवढं होतं का मला समाजाने मला निवडून दिलं होतं, जनतेने मला निवडून दिलं होतं, पास त्यांच्या प्रश्नच मला सोडवायचे होते, बस एवढंच माझं ध्येय होतं. म्हणून मी माझ्या हे डॅशिंगपणा हे आलं. आणि काय झालं, मवाळकीनी तुम्हाला मी आधीच सांगितलं, लक्ष्मीचे रूप घेऊन प्रश्न सोडवता येत नाही, कालिकाच व्हावं लागतं त्या गोष्टीला. म्हणून मला कालिकेचे रूप घेऊन डॅशिंग करावं लागले.
अ, या अगोदर तुम्ही अ, भाजप भाजप सोबत निवडून आले होते. मागच्या पंचवार्षिक जर बघितलं आपण, तुम्ही भाजप सोडून आल्या होत्या. आता देखील तुम्ही उभ्या उभ्या आलात आणि आता तुम्ही अ, पक्ष बदललाय, तुम्ही आता महाविकास आघाडीकडून लढताय. काय नेमकं याच्या मागं काय नेमकं कारण काय?
हा, त्यावेळेस आपण राहत्यात एक विरोधक फळी कायम जिवंत राहिलीच पाहिजे. राहत्यात जर विरोध राहिला नाही तर राहता विकासाच्या दृष्टिकोनातून अधोगती होईल. कारण विरोध असला तिथे कामं होत्या, विरोध नसला तिथे कामे होत नाही. त्याच्यामुळं हा आज मी मागच्या वेळेस बीजेपी कडून उभी होते, बीजेपी कडून निवडून आले होते. त्यावेळेस बाकीचे सगळे म्हणजे प्रत्यारोप विरोध त्यावेळेस पण म्हणजे महाविकास आघाडी आणि बीजेपी हे विरोधी घटक पक्ष होते. त्याच्यानंतर हे दोन्ही एक झाले. त्याच्यामुळं त्याच्यानंतर तुम्ही गावाचा विकास पाहिलाच, काय झाला काय नाही झाला, कोणी रो आरोप केले, काय कुठं गोष्टी कुठं काय झालं, हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे, हे मला सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं मी विरोध टिकाव म्हणून आपलं.
आता जर आपण या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर पंचवार्षिकमध्ये जे नगराध्यक्ष होते तर त्यांच्यावरती अनेक आरोप या ठिकाणी केले जातात. म्हणजे उमेदवार असेल किंवा सर्वसामान्य नागरिक असेल, घराघरामध्ये विरोध त्या ठिकाणी त्यांना केला जातोय आणि त्याच पक्षामधून तुम्ही किंवा त्यांच्या सोबतच तुम्ही काम करणारे होतात आणि तिथूनच निवडून आले आहेत. आणि आता नेमकं नागरिकांनी या सगळ्या गोष्टी बघतात तर नागरिक अनेक नागरिक या ठिकाणी विचार करताय की जे त्यांच्या सोबत होते त्यांना का तिकीट द्यावं आणि त्यांना काय मी मतदान करू. मग आता काय तुमची भूमिका असणार आहे? का नागरिक या सगळ्या गोष्टीचा विरोध करतात? मग आता तुम्ही कोणती भूमिका आणि कोणते प्रश्न घेऊन आणि कोणते आश्वासन नागरिकांना देणार आणि काय म्हणून तुम्ही निवडणुकीला उभे राहिले?
मी मी तुम्हाला आधी ते सांगितलं का मी सर्वसामान्य घरातली महिला आहे. जनतेने त्यावेळेस मला विश्वास ठेवला होता, मला निवडून आणून दिलं तर त्यावेळेस मी कामं केली, हे तुम्ही ज्ञात आहे. इथून पुढं पण मी जे ज्या जनतेने माझ्या पुढे समस्या मांडल्या, मग समोर कोणी का असा नाही घाबरता मी त्यांची कामं करणार.
म्हणजे या सगळ्या गोष्टी जर आपण या सगळ्या गोष्टीमध्ये जर विचार केला, या सगळ्या गोष्टी तुम्ही आता बोलताय की नगराध्यक्षांमुळे तुमचे कामं झाले नाही, तर पूर्ण जनताला माहिती का कामं का झाले नाही आणि वार्डात कामं का पोहोचले नाही, का कुठेतरी जनतेमधून नगराध्यक्ष निवडून आलेला होता, त्यामुळे कामं झाले नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. हे तर सगळ्यांना माहिती, किंवा उमेदवार म्हणत नाही किंवा विरोधक म्हणत नाही. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही देखील सक्षमपणे उभे राहिला होता आणि अनेक कामं त्याला विरोध करून सुद्धा तुम्ही केले आहेत. मात्र आता असे कोणते कामं उर्वरित राहिले आहेत की जे तुम्हाला करायचे आणि तुम्ही त्या नागरिकांना सांगते की आम्ही त्या कामासाठी सक्षम तयार आहोत आणि तुम्ही आम्हाला ते मतदान आम्हाला द्या, आम्हाला त्या खुर्चीवरती बसवा, आम्ही ते कामं करूनच दाखवणार.
आता मागच्या वेळेस सुद्धा राहत्याच पाणी प्रश्नावरच मुद्द्यावर निवडणूक झाली होती आपली, का राहतेकरांना शुद्ध पाणी देण्यात यावं.
हम्म. बरोबर बरोबर.
तर तो काय मुद्दा गाजला गाजला, त्याच्यानंतर तो दिला आम्ही पाणी, म्हणजे आरो चालू केले होते, ते सध्याला आता बंद आहे. कसे काय ना म्हणजे ते प्यान पाण्याचे शुद्ध जल जलकरणाचे पाणी लोकांपर्यंत घरपोच पाच रुपयात पोहोचत होते. आम्ही त्याच्यात खुश होतो, कारण का वृद्ध महिला आहे का त्यांना जाता येत नाही, कुणी एकटे आहे, त्यांचे पोरं सर्व्हिसला जातात, बाहेर जातात, घरी कोण नसतं.
हां.
ते पाणी पाच रुपयात त्यांना, आणि गरीब कुटुंबाला पण तीस रुपयाच्या जार पाहिजे, पाच रुपयात तो जार भेटत होता.
भेटत होतं, बरोबर.
तर ते आता सध्याला तो प्रकल्प बंद आहे, तर तो मी निश्चित तो प्रकल्प चालू करणार, म्हणजे निवेदन देऊन अर्ज भानगडी करून तो प्रकल्प पुन्हा परत चालू करणार.
बंद. हं.
ते एक आहे. आणि जे उर्वरित काम आहे रोडचे वगैरे, हे हे आजही आजू काही रोडची अवस्था दुरवस्थाची, आजही रोजी माझ्या समोरचा ड्रेनेज रोड खणलेला आहे, ही अवस्था बिकट असे. त्याचप्रमाणे आपण फादरवाडी मागचा रोड, परत ह्यो रोड जो आपण घेतला होता, म्हणजे सहाय्य वगैरे करून, कारण का मुलांना शाळेत फादरवाडीमध्ये जायला, चर्चमध्ये लोकांना जायला सुद्धा तिथं प्रॉब्लेम होत होता, कारण खूप रोडची अवस्था इतकी नाही, म्हणजे लोक अक्षरशः पडत होते ते रोडनी.
हम्म, हम्म.
तर आपण ते रोडचे सहाय्य वगैरे घेतल्या, जवळजवळ सात आठशे सहाय्य घेतल्या, मुख्य अधिकाऱ्यांना दिला, परत पी डब्ल्यू खात्यात तिथं जाऊन त्यांना तो अर्ज दिला, त्याच्यानंतर तो आपला तो रोड झाला फादरवाडी पाठीमागचा.
अ, शंभर टक्के आपण जर तुम्ही बघितलं, आता तुम्ही आश्वासन देताय का अ, जे फिल्टर पाण्याची व्यवस्था असेल, अरे आणि सगळ्यांना माहिती आहे की आजही पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के नागरिक हे राहत्याचे हे पाणी विकत घेऊन पित आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी जर विचार केला, अ, पाणीपट्टी मोठ्या प्रमाणात वसूल केली जाते. जर फिल्टर पाणी तुम्ही जर निवडून आले, तुम्ही त्या खुर्चीवरती बसलात, तुमची जर सत्ता त्या ठिकाणी आली, जर फिल्टर पाणी जर चालूच नाही झालं तर तुम्ही त्याला विरोध करणार का?
शंभर टक्के.
अधिकाऱ्यांना तुम्ही विरोध करणार का?
शंभर टक्के. कारण शुद्ध पाणी जनता आपल्याला त्या खुर्चीवर का नेऊन बसविती की आपण लोकांचे काम केले, काम करण्यासाठी आपल्याला लोक निवडून देत्या, आपल्या लोक त्या कामासाठी तिथं आपल्याला नेऊन बसवत्या. आणि जर आपणच जनतेचे काम नाही केले तर त्या खुर्चीचा उपयोग काय मग आपल्याला? नुसता मग आपलं अं, आपल्याला कोणी म्हणजे मॅडम म्हटलं पाहिजे किंवा आपल्या मन मिस्टरना सर म्हटलं पाहिजे का काय नगरसेवक कसं काय, म्हणजे आपल्याला एक हुद्दा किंवा आपल्याला एक गर्व म्हणून ती खुर्ची नाही करायची आपल्याला. आपल्याला मातीवरच बसून लोकांची कामं करायची, खुर्चीवर बसून करायची नाही. खुर्चीवर गेलं म्हणजे तिथं गर्व येतो.
अ, अनेक नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येतात, निवडणुकीच्या वेळेस हातपाय जोडतात, आश्वासनच देतात, कामं मात्र प्रत्यक्ष जर बघितलं तर शंभर टक्के कामं असेल तर एक टक्के काम केलं जातं, बाकीचे नव्याण्णव टक्के काम केलं जात नाही. जर आज जर अशा गोष्टी जर घडतात तर आता बातमीच्या माध्यमातून चालू आहे, व्हिडिओ सगळीकडे जाणार आहे, लोक तुम्हाला बघणार आहे सगळ्या गोष्टीवरती. जर अशा जर गोष्टी घडल्या नाही, जर तुम्ही आता जे बोलतायत त्या जर गोष्टी घडल्याच नाही तर पुढचं तुमचं काय भूमिका असणार?
हे बा, आतापर्यंत मी तर कधी जनतेला आश्वासन दिले नव्हते. ज्यावेळेस मी उभी होते तरी मी कामं केले. आज तुम्ही पाहिले तर तुम्ही मागं बॅग जाऊन पहा, मी माजी नगरसेविका होते त्यावेळेस मी कोणाकोणाला विरोध केले. म्हणजे एक मी सर्वसामान्य घरातली लेडीज असून मी बऱ्याचशा कामात म्हणजे विरोधच आहे माझा, का का मी तो जनतेसाठी केलेला आहे. आणि त्यावेळेस तर मी नवीन होते ह्या गोष्टी सगळ्या, माझं फर्स्ट टर्म होतं, मला एवढं राज म्हणजे माहीत नव्हतं ह्या गोष्टी. म्हणजे मी एक घरातून डायरेक्ट बाहेर पडलेली स्त्री होते, सर्वसामान्य घरातली, किंवा माझा राजकीय कुठलाही वसा नव्हता माझ्या नवऱ्याच्या घरचा का काय असं हे नव्हतं. पण आता जवळजवळ दहा वर्षात तर मी तेवढी निपुण्य झालेली का मी ठामपणे कामं करून घेऊ शकते.
शहरातल्या किंवा आजूबाजूच्या ज्या काही मुली आहेत, शाळकरी मुली आहेत, त्या शाळेमध्ये जात असतात, त्यांना जो रोड रोमियोचा त्रास होत असतो त्यावर देखील अनेक वेळा वारंवार त्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. त्या माझ्या मते एक किस्सा असा घडला होता, ते असा एक किस्सा घडला होता की म्हणजे मला अजूनही आठवतो तो किस्सा की शाळकरी मुलींना ज्यावेळेस एका काही टवळखोर त्रास देत होते आणि तुम्ही अचानक त्या ठिकाणी गेलात आणि त्या मुलांना विरोध केला आणि तुम्ही धमकी देखील त्यांना दिली होती, म्हणजे मारण्याची धमकी त्यांना दिली होती का तुम्ही परत या पुढे जर आला आणि तुम्हाला तुम्ही जर मला इथं दिसला तर नेमका तो काय किस्सा होता, तुम्ही ते काय?
म्हणजे तिथं मी गेल्यानंतर आहे ना काही टवाळखोर शाळेचे म्हणजे शाळेचे विद्यार्थी नव्हते ते, बाहेरचे विद्यार्थी येऊन आहे ना, बाहेरचे बाहेरचे जे विद्यार्थी येऊन आहे ना, म्हणजे बाहेरचे मुलं होते, टवाळखोर मुलं होते, ते येऊन शाळकरी मुलींवर कमेंट्स वगैरे असे चालवून करायचे.
हा.
ते मी तिथं गेले, त्यांना काय म्हटलं, हे योग्य नाही, तुमचीच बहीण असती तुम्ही ते कमेंट केली असती का? आणि जर तुम्ही परत मला असे दिसले तर तुमच्या तांगड्या हाणीन म्हटलं. मग ते म्हणे नाही म्हणे असं तसं. म्हटलं मग इथून लगेच निघायचं. त्यांच्या मागे मी अक्षरशः स्कूटी घेऊन लागले होते आणि ते त्यांना शाळेच्या बाहेर काढलं होतं.
हा, हा, बरोबर आठवतं. शाळेत बाहेर काढून
आणि आपण त्या राहता पोलीस स्टेशनला निवेदन पण दिलेले आहे त्यावेळेस का तिथे कमीत कमी शाळा सुटल्यानंतर आणि शाळा भरायच्या टायमावर तुम्ही एक पोलीस तिथं तैनात करा की जेणेकरून मग हे टवाळखोर मुलं आहेत ते तिथं आहे ना मुलींना त्रास देणार नाही.
निवेदन, हा बरोबर. हा, एक पोलीस देणार.
हे आपण जवळजवळ दोनदा निवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशनला, राहता पोलीस स्टेशनला. आणि त्या मानाने भरपूर म्हणजे पोलीस स्टेशनची त्या काळात मला मदत झाली. टवाळखोरांचा बराचसा बंदोबस्त झाला. आज रोजी बराचसा तिथं फरक आहे.
आता भाजपकडून आधी वाहतात, आता महाविकास आघाडीमध्ये तुम्ही येत आहे. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीकडून धनंजय गाडेकर यांचा चेहरा मुख्यतः नागरिकमध्ये चर्चेमध्ये आहे आणि चर्चेत येतोय, अशी चर्चा या राहता शहरामध्ये चालू आहे. कसं बघता तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे?
हे बघा, धनंजय गाडेकर हे पहिले पण राहत्याचे किंग मेकर होते. म्हणजे पहिल्या टर्मला ज्यावेळेस ते एक्स वाय झेड व्यक्ती बरोबर होते त्यावेळेस ते नगराध्यक्ष झाले होते. आमच्या टर्मला सुद्धा ते आमच्या संघ होते त्यावेळेस आमच्याच टर्म म्हणजे आमच्याच याचा नगराध्यक्ष नगराध्यक्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष झाला होता. मग आपण एक समजून चालायचं, जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून ते राहतेचे किंग मेकरच ठरलेले आहे आणि आज ते स्वतः उभे म्हटल्यावर विषयच नाही ना.
निश्चित राहत्याची जनता जी आहे त्यांना निवडून देणार कसं वाटतं?
आ?
राहत्याची जनता जी आहे त्यांना निवडून देणार का?
नक्कीच.
काय नेमकं कारण काय याचं, मग काय कारण काय असेल?
अहो ते एकदम सर्वसामान्य माणूस आहे तो, म्हणजे असा नाही तो माणूस चौकडं जाऊन बसणार, उठणार, सगळ्यांशी बोलणार आणि कुठल्याही एका जाती धर्माला असं कुठं नाही, सर्व जाती धर्म संघ घेऊन चालणारा एकदम मस्त आहे.
एक मत एक मत मला द्या. ज्यावेळेस जनतेला मत द्यायचं असेल, एक नगरसेवक पदाला दिला जातो आणि एक नगराध्यक्ष पदाला असे मत दिलं जातं. एक मत तुमच्यासाठी आणि एक मत त्यांच्यासाठी, असं तुम्ही त्यांचा देखील प्रचार करणार?
हो, साहजिक पूर्ण पॅनलच चालवणार ना महाविकास आघाडी.
म्हणजे तुमचा ठाम विश्वास आहे का महाविकास आघाडीचीच सत्ता या ठिकाणी?
निश्चित महाविकास आघाडीचीच सत्ता येणार इथं.
निश्चित आपण जर बघितलं तर यांनी ठामपणे भूमिका आणि आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगितलंय की या ठिकाणी जी सत्ता येणार आहे ही फक्त महाविकास आघाडीची सत्ता येणार, महाविकास आघाडीचाच नगराध्यक्ष या राहत्या शहरामध्ये निवडून येणार आणि जनतेचे जे काही कामं जे आहेत, विकास कामं आहेत, जे कोलमडले आहेत, याच्या आधी देखील कोलमडले होते, आता देखील ते आहे तसेच राहिलेले आहे आणि जनता ही खड्ड्यात गेलेली आहेत. हे अनेक म्हणजे राहत्यातल्या शहर नागरिकांना देखील माहिती आहे. आणि हा जो खड्डा आहे हे भरून काढण्याचं काम ही महाविकास आघाडी करणार आहे आणि त्यासाठी आम्हाला या सत्तेवरती बसायचं आहे आणि आम्हाला मतदान द्या, आम्हाला निवडून द्या, आम्हाला त्या खुर्चीवरती बसा, एक संधी आम्हाला पुन्हा द्या, अशी देखील या ठिकाणी निर्भीड ज्या नगरसेविका आहेत, डॅशिंग ज्या म्हणून त्यांची ओळख होती, नीलमताई सोळंकी यांनी यांच्यातर्फे ते सांगण्यात आले. News seventeen साठी अजय जाधव, राहता.